नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता PM Kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. परंतु यानंतर राज्यामधील शेतकऱ्यांना इतर योजनांचे पैसे, यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई, avkali paus anudan तसेच इतर काही अशा शेतकरी योजनांच्या आर्थिक मदतीचे वाटप हे राज्य सरकारने सुरू केले आहे आणि राज्यामधील जिल्ह्यांच्या क्रमवारीनुसार या अनुदानाचे वाटप सध्या करण्यामध्ये येत आहे. तर मग सध्या कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अनुदान वाटप सुरू झाले आहे आणि तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लागू शकतो जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग आज समोर आलेल्या अपडेटनुसार दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा वितरणास अखेर आज सुरुवात झाली आहे. धाराशिव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याचे अडीचशे कोटी रुपये मंजूर होऊन महिना झाला होता. त्याचे वितरण अखेर आजपासून सुरू झाले आहे. ई के वाय सी पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे हे पैसे वाटप आज सकाळपासून सुरू झाले आहे. परंतु हेक्टरी अत्यल्प रक्कम मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पीक विम्यावरून नाराजगी असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तसेच महसूल मंडळानुसार पीक विम्याची रक्कम वेगवेगळी आहे. हेक्टरी सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान रकमेचे वितरण करण्यामध्ये येत आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यामधील सात लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिरिक्त पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. नुकसान झालेल्या पाच लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांनी नुकसानीची पूर्वसूचना दिली होती आणि त्यामधील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना पात्र ठरल्या होत्या आणि आता याच शेतकऱ्यांना सध्या नुकसान भरपाईचे वितरण हे करण्यामध्ये येत आहे. तसेच धाराशिव जिल्ह्याला दोनशे सत्तावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यामध्ये आला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये यामध्ये दोनशे आठ कोटी रुपयांचे कंपनीकडून वितरण करण्यात आता सुरुवात झाली आहे. आज आणि उद्या दोनशे आठ कोटी रुपयांचे वितरण करण्यामध्ये येईल आणि त्यानंतर राहिलेली रक्कम वितरित करण्यामध्ये येणार असल्याचे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी आज या ठिकाणी स्पष्ट केले आहे. केंद्र सरकारने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या जाचक परिपत्रकामुळे शेतकऱ्यांचे हेक्टरी एकोणीस हजार रुपयांचे नुकसान झाल्याचा आरोप पीक विमा अभ्यासक अनिल जगताप यांनी केला आहे आणि या विरोधामध्ये जगताप यांनी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आहे आणि त्यावर देखील लवकरच सुनावणी होणार असून ऐंशी एकशे दहा या बीड पॅटर्ननुसार या पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येत असून या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरण करण्यामध्ये येणार नाही त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्ट या घटनांतर्गत पीक विम्याचे वितरण हे लवकरच करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारे आता राज्यामधील सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप सुरू करण्यामध्ये आले असून यामध्ये सुरुवातीला धाराशिव जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.